फिर्यादी महेश हरी उदावंत, वयवर्ष पस्तीस, त्यांचा भाऊ रोहित उदावंत आणि युसुफ अहमद शेख यांचे भागीदारीमध्ये सुमारे सहा वर्षांपासून प्रसाद सर्कल, गंगापूर रोडवरील ओम शिवालय बिल्डिंग, शॉप नंबर चारमध्ये बाराती एथनिक अँड डिझायनर स्टुडिओ या नावानं कापड विक्रीचे दुकान आहे. दिनांक बारा जुलैला फिर्यादी महेश हरी उदावंत यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली की दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीसला ते दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस पावेतो त्यांचे भागीदार असलेले युसुफ अहमद शेख यांनी बाराती एथनिक अँड डिझायनर स्टुडिओ या संस्थेतील विकलेल्या मालाची रक्कम दुकानातील सर्व सी सी टी व्ही बंद करून संस्थेच्या बँक खात्यात न घेता स्वतःच्या वैयक्तिक बँक खात्यावर घेऊन फिर्यादी यांचा विश्वासघात करून फसवणूक केली. तसेच युसुफ अहमद शेख यांचा भाऊ आरिफ शेख, मुलगी आयशा शेख अशांनी संगनमत करून दुकानातील सियाराम, रेमंड आणि इतर कंपनीचे शूटिंग शर्टिंग तसेच ब्लेझर, शेरवानी आणि जोधपुरी असा एकूण तीस लाख रुपये किमतीचा माल फिर्यादीच्या संमतीशिवाय अप्रामाणिकपणे लबाडीच्या इराद्यानं घेऊन गेले होते. म्हणून गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा दाखल होताच गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील आणि अंमलदार तसेच खंडणी विरोधी पथकातील अंमलदार अशांना गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. यावरून पोलीस पथकानं गुन्ह्यातील आरोपितांचा आणि अपहरित मालाचा देवळाली कॅम्प परिसरात जाऊन अहोरात्र शोध घेतला. परंतु पोलीस पथक पोहोचण्याच्या आत आरोपितांनी त्यांच्या राहत्या घराला कुलूप लावून मोबाईल फोन बंद करून अज्ञात ठिकाणी पलायन केले होते. पोलीस पथकानं तांत्रिक कौशल्याचा वापर करून आरोपी युसुफ अहमद शेख आणि त्याचा भाऊ आरिफ शेख अशांना देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे बुद्धी कौशल्य वापरून कसून चौकशी केली असता त्यांनी अपहरित केलेला तीस लाख रुपये किमतीचे शूटिंग शर्टिंग कापडाचा माल हा इगतपुरी परिसरात लपवून ठेवल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून सत्तावीस लाख सत्तावीस हजार पाचशे चौतीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.